याचा फोन कस काय आला, काही समजलं तर नसल. Hi baby, मी आत्ता इथंच घराच्या पाठीमागं बसले, ऊन खात, उन्हाला शेकत बसले.
कुठे आहेस का तू आत्ता? काय करत बसली? काल काल रात्री तू साडेसहा वाजता कुठे गेलतीस?
मी कुठं नाही, मी घरीच होते, घरीच होते मी, खरंच मी घरी होते.
हो. हा, खरं सांग, खरं सांग हा.
अरे खरंच मी घरी होते ना.
तुला लास्ट वेळेस विचारतोय मी. घे तुझ्या आई शपथ, कुठं होती?
अरे ते अं, माझा मांडलेला लांबचा नाही का तो भाऊ टण्या, त्याच्यासोबत मी पालीच्या तळ्यावर गेले होते पाणी बघायला.
हम्म. कशाला?
म्हणजे तिथं पाणी कितीक वाढलंय, कितीक नाहीये, कितीक आहे पाणी ते बघावं म्हटलं.
हां. अगं तुला अक्कल पाहिजे. मी तुझ्या घरी मागणं मागायला आलतो तर तुझे वडील म्हणले होते सरकार नोकरदार पाहिजे. मी माझं घरचं कामधंदा सोडून मी इकडं पुण्याला आलो एम पी एस सी करायला. कोणासाठी आलो मी?
माझ्यासाठी.
आ आणि तू त्या टाण्यासोबत पाणी बघायचं ती का? हा, मला सगळं कळलंय, तुम्ही पावभाजी खातात. तुला जर माझ्यावर प्रेमच नव्हतं तर तू मग नाटकं कशाला केलीस माझ्या माझ्यासोबत प्रेमाचे?
अरे माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, फक्त तुला सरकारी नोकरी तर लागू दे ना.
हा, अरे मी घरदार सोडून आलो ना मी इकडे एम पी एस सी करायला, कशाला आलो मी?
मग तुला लागू दे ना नोकरी. हे बघ मी, ऐक ना, मी तुला त्रास,
हा, तो लय वाईट केलं हे, तो हे लय वाईट केलंच बघ, लक्षात राहू दे. माझ्या माझ्या माझी तुला अशी अशी श्राप लागणार आहे, श्राप.
अरे
कवा तू खुश राहणार नाहीस.
अरे माझं अरे माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर.
मला ते सांगू नको तू.
अरे मी त्याच्यासोबत मी त्याच्यासोबत फक्त पाणी बघायला आणि पावभाजी खायला गेले होते.
हो, मला कळलंय. माझ्या माझं माझ्या प्रेम
पण माझं खरं प्रेम तुझ्यावरच आहे. मी एक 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 असं म्हणजे एक माणुसकीच्या नात्याने गेले होते मी.
ते मला तू सांगूच नको. तू तू बाकीचं सांगूच नको. तू खोटं का बोलली मला ते सांग.
मी खोटं नाही बोलले, म्हणजे मी माझं सांगायचंच राहून गेलं तुला की मी टण्यासोबत गेले होते म्हणून. तो आला होता, तो म्हणला पालीचं तळ्याचं पाणी लय वाढलंय.
तू खोटं बोललीस ते स-
मी म्हणलं बघू दे, तो म्हणलं चला आपण बघून येऊ, म्हणून गेलोत बघाय.
अग जाता जाता एकच सांग, आणि इथून पुढं तू मला फोन लावू नको आणि मी तुला फोन लावणार नाही.
अरे तुम्हाला नको विसरू,
आजपासून सगळं तुझं आणि माझं नातं खलास. मी तुला आता ब्लॉक करायला लागलोय, विषय संपला.
नको नको प्लीज सॉरी.
हा, माझ्या आईबाप मला मा- माझ्या आईबापाला सोडून मी आलो इकडे एम पी एस सी करायला.
माझं
कशासाठी आलो, कुणासाठी आलो?
माझ माझं चुकलं, मला सॉरी, मला माफ कर प्लीज.
तुझ्यासाठीच आलो ना. हा, जाता जाता तुला एकच सांगन, तुम्ही चाहने वाले यूं कम नहीं मिलेंगे, मिलेंगे लाखों करोड़ों, लेकिन मेरे जैसे नहीं मिलेंगे. हा, इतकं प्रेम केलं तुझ्यावर मी, आंधळा विश्वास ठेवला तो मला धोका दिला, धोका. हे मला विसरणार नाही.
बरं ऐक,
हा, मला आता काय बाकी सांगू नको.
बरं ऐक ना, सॉरी ना, सॉरी.
हा, तू त्या टाण्याबरोबर गेली कस काय?
अरे ते मला, मी फक्त पाणी बघायला गेले, मी काय त्याच्यासोबत लग्न केलंय का जाऊन?
आणि
फक्त मी पाणी बघितलंय ना.
अरे तो हे लय मोठा धोका दिलास मला.
अरे मी पाणी बघायला गेले होते मी.
आता इथून पुढं नाही, बस आता एकच mission, M P S C पूर्ण करायची आणि तुझ्यापेक्षा भारी मुलगी करायची. तुला आता मी ब्लॉक करतोय, मला फोन लावू नको, मी तुला फोन लावणार नाही.
अरे अरे नको प्लीज.
विषय क्लोज.
ब्लॉक नको करू ना प्लीज, ब्लॉक नको करू, माझी रिक्वेस्ट आहे तुला.
हा
अरे मी जस्ट असंच गेले होते तळ्यावर पाणी बघायला.
मला धोका देऊन तुला काय मिळलं?
अरे धोका नाही दिला मी तुला.
मला काय सांगू नको.
तो टणा माझा लांबचा मांडलेला आहे.
अरे ते तुझ्या आईचा टाणा त्याच्या, मला काय बाकीचं काय सांगू नको तू आता. फोन ठेवून ठेवू, चल बाय, गुड नाईट.
<laughs>
तू तुझ्या जिंदगीत सुखी राहा, मी माझ्या जिंदगीत सुखी राहतो. Bye bye. वडिलाचं ऐकायला पाहिजे होतं, आईचं ऐकायला पाहिजे होतं.
माझं खूप प्रेम आहे रे तुझ्यावर, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर.
मला लय जणांनी सांगितलं पण मी त्यांचं ऐकलं नाही. पण आज माझ्या डोळ्याने कळलं, माझ्या कानाने ऐकलं मी. तू कुठं कुठं गेलती, काय काय केलं सगळं मला माहिती आहे.
ए जाणीक गेले तर गेले, काय करायचंय?
हा चल ठेव, हेच ऐकायचं होतं मला.
हा चल, तुला तू दहा वर्षापासून तिकडं खपतोस.
अरे कोणासाठी गेलो इकडं?
हा हा कोणासाठी गेलोय?
तुझ्यासाठीच आलो.
हा मग लागती का नोकरी?
ठेव फोन,
किती दिवस झाले रे ट्राय करतोय तू?
चल ठेव, बाय बाय बाय, ठेव ठेव.
हा आता दोन मार्कावरून गेलो, हाईट वरून गेलो, ह्याच्यावरून गेलो, त्याच्यावरून गेलो, चार वर्षापासून तुझी वाट बघत आहे, तुझं तेच सुरू आहे.
अगं प्रयत्न चालू देत ना माझे, मी काही इकडं काय आयुष करतो का?
हा मग हम्म, मग कधी लागते तुझी नोकरी? तुला बोलायला वेळ नाही, तुला कशाला वेळ नाही, मग काय करायचं मी?
चल ठेव.
हा ठेव तर ठेव.